करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या औरंग्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या औरंग्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
उखडेगी.
शंभूराजे की धरती पर.
औरंग्या की कबर उखड़ेगी.
शंभूराजे की धरती पर.
महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पतये.
अरे, छत्रपति संभाजी महाराज के सम्मान में
बजरंग दल मैदान में.
अरे, शंभू राजे के सम्मान में
बजरंग दल मैदान में.
बजरंग दल मैदान में, कबर आसमान में.
बजरंग दल मैदान में, कबर आसमान में.
अरे, औरंग्या की कबर उखड़ेगी.
शंभूराजे की धरती पर.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल कार्यकर्ते तसेच सर्व हिंदू समाजातील शिवशंभू प्रेमी या ठिकाणी एका प्रमुख मागणीसाठी जमलेलो आहोत. ती प्रमुख मागणी म्हणजे धर्मद्वेष्टा आणि क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या आपल्या मातीत नसता कामा. या कबरला हटवण्यासंदर्भात आज हे राज्यव्यापी आंदोलन विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून आम्ही या राहाता शहरात करत आहोत. या औरंगजेबाची कबर हटवण्याचं प्रमुख कारण म्हणजे या औरंगजेबाने आमच्या छत्रपती शंभूराजेंना 40 दिवस हालहाल करून मारलं. गुरु तेग बहादुरांना धर्माच्या आधारावर हालहाल करून मारलं. तसेच गुरु गोविंद सिंगांच्या दोन्ही चिरंजीवांना, दोन्ही मुलांना हाल हाल करून मारलं. आणि हे सगळे जे हाल झाले हे धर्माच्या आधारावर झाले. त्यांनी जिहाद स्वीकारला नाही, इस्लाम स्वीकारला नाही म्हणून त्यांना हाल हाल करून मारलं. आणि हा औरंग्या आपल्या महाराष्ट्रावर, या महाराष्ट्राच्या मातीवर एक कलंक आहे आणि हा कलंक पुसण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल म्हणून पुढच्या येत्या काळात ही कबर उखडून टाकणार. जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर ज्या प्रकारे आम्ही बाबरीचं त्या ठिकाणी तो ढाचा पाडला, त्याच प्रकारे औरंग्याची कबर उखडून एखाद्या नालीत, गटरीत आम्ही वाहून देऊ. जय श्रीराम.